स्वामी समर्थ तरुण मित्र मंडळ भिसेमळा व समस्त ग्रामस्थ भिसेमळा येडगाव यांच्या वतीने भव्य शिवजयंती महोत्सवाचे आयोजन येडगाव येथे करण्यात आले होते. यात मोटरसायकल रॅली, छत्रपती शिवाजी महाराजांची पालखीतून पारंपरिक मिरवणूक व भव्य ग्रुप डान्स स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी येडगावमधील सामाजिक, शैक्षणिक, कृषी उद्योग, आध्यात्मिक, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल श्री सोपान शेठ भोर, श्री बाबाजी शेठ नेहरकर, श्री गुलाब शेठ नेहरकर, ॲडिशनल कलेक्टर श्री सदानंद जाधव, श्री देविदास भोर, हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज दुराफे, श्री नितीन भाऊ जोरे आदी मान्यवरांचा सन्मान समर्थ तरुण मित्रमंडळ भिसेमळा येडगाव आणि सह्याद्री भिसे मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात आला. सायंकाळी आयोजित करण्यात आलेल्या भव्य डान्स स्पर्धेत एकूण 40 संघांनी सहभाग नोंदवला. यात लहान गटात डी गॅलॅक्सी ग्रुप पुणे यांनी प्रथम, शिवनेरी विद्यालय जुन्नर तसेच येडेश्वर विद्यालय येडगाव यांनी द्वितीय, तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोलवड यांनी तृतीय क्रमांक संपादित केला आहे. मोठ्या गटात साई प्रेरणा कलामंच अलिबाग यांनी प्रथम, श्रावणी खंडागळे, स्नेहा भुजबळ यांनी द्वितीय, तर राजेश व्यवहारे, सौरभ पाटील यांनी तृतीय क्रमांक संपादित केला आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनात सह्याद्री शेठ भिसे, वैभव भिसे, गणेश भिसे, लहुनाथ भिसे, जयसिंग भिसे, अजित भिसे, माऊली आप्पा भिसे, सचिन भिसे, विक्रम भिसे, उज्ज्वला भिसे, अनिता भिसे व समस्त ग्रामस्थ व भिसेमळा येडगाव ग्रामस्थ यांनी पुढाकार घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुरेश भिसे, पुष्पक भिसे, प्रवीण भिसे, दीपक भिसे, दत्ता भिसे, बाबू भिसे, संजय भिसे, चिराग भिसे, नागेश भिसे, बिट्टू भिसे, अशोक भिसे, दयानंद भिसे, अनिल भिसे, सुभाष भिसे, अतुल भिसे, अभिषेक भिसे, चंद्रकांत भिसे, पंकज भिसे, योगेश भिसे, ऋषिकेश भिसे तसेच श्री स्वामी समर्थ तरुण मित्रमंडळ भिसेमळा येथील महिला व पुरुष ग्रामस्थ व मंडळातील सर्व सदस्य व सभासद यांनी विशेष मेहनत घेतली. आपण पाहत आहात याच शिवजयंती महोत्सवाची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.